तर नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो आपल्या आज गणपतीच्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता खूप लेट झालाय. आम्ही काका काका इथे, माझी बारकी बहीण आहे, भाऊ आहे.
बघू. बारकी बहीण.
तर आम्ही आता निघालोय आणि आम्हाला यश येतोय आज गाडी घेऊन गणपती आणायला, कारण की आपल्याला जायचं आहे कळव्याला. थांबा, इथे गाणं चालू आहे ना, तर कॉपीराईट पडेल. तर आपण आलो आहे आता रोडवरती आणि यश सुद्धा आला आहे, तो बघा.
हा आहे. यश भाई आहे, यश भाई आहे. पाठी ठेवायचं.
चला आता. आणि यशने नवीन गाडी घेतली, पण आपण आपल्या ब्लॉगमध्ये कधीतरी
अरे वा, ए यश, पेढे कुठे? पेढे,
आपण
पेढे कुठे? पेढे आहे, बॉक्स पण आणलाय पेढाचा.
आपली गाडी कधी आपण आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलीच नाही, पण मी आज तुम्हाला दाखवतो.
ए गणपती
गाडीची हालत बघा. नवीन गाडीची हालत बेकार करून ठेवला नाही, म्हणजे काल अपडाऊन करतो तो पुण्यावरून, त्यामुळे. तर ही बघा, MH 04 MN 4913, पोलीसवाले दादा. तर आपण निघूया आता पटापट. हे लोक चालले, मी गाडी काढतोय बघा. आणि हा माणूस बघा,
काय राहिला रे?
हे बघा, हिला पण घ्या रे.
हे घे.
चला आपण आपल्या गाडीवरून जाऊया मस्त की. फोटो ना काढते, व्हिडिओ झाले.
तर आपण आता कारखान्याच्या आतमध्ये आलोय. हे बघा गणपती, आणि खूप खूप गर्दी इथे, त्यामुळे थोडा वेळ लागेल आपल्याला गणपती घ्यायला. तोपर्यंत मी तुम्हाला दाखवतो इथे आतमध्ये काय काम करतात, म्हणजे अरुणा काय काम करते हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा आमची पोरगी, ही पोरगी बघा काय कामाची नाही. आणि आपली मूर्ती इथे ठेवली. हे मूर्तीचा फेस मी नंतर दाखवतो जेव्हा आपला घेतो. तर चला डायरेक्ट तेव्हा भेटू, बाय बाय. तर आता थोड्याच वेळात आपला पण गणपती आपण घेणार आहे. आणि आपला बाप्पा बघा गणपतीला डायमंडवर बघा कसं करतात.
जाम मजा केली. 24 तास जाम मजा केली आम्ही.
हा याच्यात बोल, याच्यात बोल.
24 तास झाले झोपलो नाही. आता कालपासून चालू आहे. आता टिकल्या काढायची पण नौबत आली.
अजून किती किती गणपती दिले बाप्पाच?
काय भाऊजीच्या घरचा गणपती द्यायचा म्हणून बाकीचे गणपती मोजले नाही.
<laughs> म्हणजे माझ्या गणपतीसाठी थांबलाय.
हा मग काय.
तर बाप्पा आपल्या गणपतीसाठी थांबलाय आज, नाही तर बाप्पा येत ना असं बोलतो, खोटं बोलतोय तो खूप.
नाही नाही नाही, येतो येतो.
<laughs>
आता बोललो तर काका मारतील, आता पण हाकलतील मला.
तर इकडे आपला गणपती आहे. तर आपण जेव्हा निघू तेव्हा आता डायरेक्ट शूट करू. चला बाय बाय. तर आपला गणपती काकांनी घेतलाय.
मातीत हात चालवायचे आणि घेऊन जायची. हा.
काका, पुढच्या वर्षी आपण येऊ व्हिडिओ बनवायला. मला या टायमाला वेळ नाही भेटला.
हा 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 अशा टायमाला येऊ नका पुन्हा.
अशा टायमाला नाही, आधीच येतो
हा हा येणार होता ना तो व्हिडिओ बनवायला.
मी. आता कंटिन्यू ऑर्डरला, आता पण वाजूनच आलो. थांबा, मी अजून गणपतीचा फेस नाही दाखवला मी तुम्हाला. 2 मिनिटं, आता मी पुढे जातो आणि गणपतीचा फेस दाखवतो तुम्हाला. तर चला,
हे निघायचं ना, ते वैताग लावाय आम्ही.
हे आमचे साई साई
माईक दे.
काय नाही, थांब थांब.
साई प्राप्ती कलामूर्ती केंद्राचे धडाडीचे कार्यकर्ते विके आयवळे मोरपंख चोरतायत.
तर आता मी तुम्हाला फायनली गणपतीचा लुक दाखवतो बघा.
माहित नाही काय, पाटावरती ठेव पैसे तू.
तर आता
ठेवले ना. अरे ते 1 रुपयाच्या पानाच्या खाली लय महत्वाची गोष्ट आहे.
उचलून दे, उचलून दे. ती दिले काय आता?
हे बघा, इथे पाना.
अरे ती घे, त्यातला
<laughs>
नाही नाही, आता उचलून द्यायचे.
नारळ घे त्याच्या बरोबर. उचलून दे बाई त्यांना. दे दे.
हा बघा, नारळ पण आमदार.
नको नको, तू विडा घे, पटकन घे, त्याच्या खालचा पण घे.
2 मिनिटं थांबा, मी तुम्हाला दाखवतो.
दादा
घे ना.
दिदे दादाकडे.
हे इकडे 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 अशी वा. हा
गणपती बाप्पा.
मोरया. तर आता आपण फायनली गणपती घेऊन निघालोय. तर चला, गणपती उचलूया आता डायरेक्ट.
घे बाप्पा घे.
चले साईड साईड.
मी तिथपर्यंत घेऊ.
अरुणा, एक काम करतो का, गाडीमध्ये येतो बसवायला.
हा चल.
चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला, आपण आता निघालोय. हे त्याच्या माझी चप्पल घे ना ती. तर आपण आता जाऊया. थांबा लवकर, 2 मिनिटं थांबा. इथे ना आहे बघा, खूप चिखल आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर थांबा, आता हे लोक गाडीतून गणपती घेऊन गेलेत, तर मी आणि तेजस जातो मागून. डायरेक्ट आता आपल्या एरियात भेटू. Bye bye.
व्हिडिओ घ्या पूर्ण चालू कर.
लागलं लागला ना दरवाजा, सायकल बघ.
या ना इकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा. भाभी तू पुढे जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
असती बघ रे, तू खाली बघ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
पकड ना, असं असं या.
घे.
तर आता तुम्ही बघितला असाल आम्ही आलोय गणपती घेऊन आणि यात समोरून बघा तुम्ही गणपती कसा दिसतोय आता. आणि या बघा या माणसाला बघून घ्या, बाबू दादा संदीप मांडवकर.
मांडवकर बोल, संदीप मांडवकर. ये लोक.
जड असेल ना.
नाही त्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबा थांबा. ओ, हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. हळू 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 हळू.
नाही, आता तुला बोलायला राहिलं. नाही, नाही, दोन नारळ काढ. एक एक दोन. हा, दोन नारळ घे, तिथला जे आहे ना, दोन नारळ फक्त इथे ठेव, दोन नारळ घे. आणि तू करायला सुरुवात कर.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
हा, पाठी नको अजून. नको नको. लव.
तर आता फायनली गणपती आमचा बसलाय.
काय?
तर चला तर
अरे, थांब जरा.
तर आता वाजले, किती वाजले? 9:30. आणि दुपारच्या आरतीनंतर डायरेक्ट आता रात्रीच्या आरती आम्ही शूट करतोय. तर डेकोरेशन बघा तर अर्थ काय
स्पीकर तिकडे बघतो. स्पीकर तिकडे आहे.
नाही, स्पीकर नाही येते.
Hello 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 hello
<laughs> कर परत कर.
hello hello.
<laughs>
वाळू आरत्या पूर्वत्या येती चंद्रभागे मानी पंढरीचा महिमा द्वाराशीचा महिमा वर्णा. जय देव जय देव. मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ.
प्रारंभी विनती
करू गणपती विद्यादयासी विद्यादया सागरा, अज्ञानत्वारी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. विद्या केशवरी कधी शांतरा पाटवी रंबा गजनायका गजमुखा वक्रातुंड. मोरया मोरया विभाळताने तुझीच सेवा करतायता, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा मा तुझा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय.